तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नियमित कर्जमाफी 50,000 रुपयाचा GR आलेला आहे. तर आता 50,000 रुपये आता या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर कोण पात्र अपात्र, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जर हप्ते तुम्हाला मिळत नसेल तर त्याची नोंदणी सुरू झालेली आहे, तर आजच नोंदणी करा. त्यानंतर जो काही GR आहे, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत ही जी योजना आहे, तर या योजनेअंतर्गत राज्यातील एकूण 153 लाख शेतकरी असून तर बरेच शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी जी आहे इथं माफ झालेली आहे व बरेच शेतकऱ्यांना यापासून वंचित ठेवण्यात आले होते. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला 50,000 रुपये मिळणार आहे. या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे मागील काही वर्षापासून शेती निगडीत कर्जाची मुदतीत परतफेड होऊ शकली नाही. परिणामी शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे कर्जाच्या दुष्काळात म्हणजे अडकलेला आहे. तर अशा सर्व शेतकऱ्यांना नव्याने पीक कर्ज घेण्याची अडचण निर्माण होत आहे. तरी आता जे काही GRनुसार आता सर्व शेतकरी बांधवांना नियमितपणे 50,000 रुपयाची जी काही रक्कम आहे ती थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत जी काही पीक कर्जाची नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये जे काही प्रोत्साहनपर लाभ देण्याची जी काही घोषणा आहे तिथं करण्यात आलेली आहे. तर लवकरच सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर नुकसान भरपाईची सुद्धा दुसरी यादी आलेली आहे. तर त्या यादीमध्ये जर तुमचे नाव आहे की लवकरात लवकर चेक करून घ्या. सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर हे जे GR आहे, GRसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर योजनेचा तपशील यामध्ये तुम्हाला पुरेपूर माहिती मिळून जाईल किंवा काही अडचण जात असेल किंवा तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा इथून काढून घेऊ शकता. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या कर्जमुक्तीबद्दल सर्व व्हिडिओज नवीन अपडेट्स आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब.